गणेश उत्सवानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत शंभर रुपयांपासून पुणे साडी व टी शर्ट होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट फतेपुरुज नाका एवला एवला शहरासह तालुक्यात पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून येवला शहरात माणिकराव शिंदे यांच्या मानाच्या बैलाची प्रथम मिरवणूक काढण्यात आली यावेळी ढोल ताशांच्या गजरात येवला शहरातील मुख्य रस्त्यावरून बैलांची मिरवणूक काढत बैलपोळा सण हा साजरा केला शिंदे कुटुंबियांचा मानाचा बैल पहिला पुरणपोळीचा घास हा माळी गल्लीतील अरुण गायकवाड बाळकृष्ण गायकवाड व नंदकिशोर गायकवाड या कुटुंबियांचा घेत असतो लोणारी बंधू पाटोळे परिवार क्षीरसागर परिवार तसेच बुंदेलपुरा तालीम संघाच्या वतीने देखील बैलपोळा सणाला वाजत गाजत घोड्यांची बैलांची मिरवणूक काढली जवळपास साडेतीनशे वर्षापासून असलेला हा मान बैल पोळ्याचा शिंदे परिवाराकडे आहे आणि तो आजपर्यंत आम्ही परंपरागत टिकून ठेवलेला यापुढेही असाच या तो वर्षानुवर्ष राहील आणि बैलाचा मान आम हा आमचा असल्या कारणाने बैल पोळ्याचा जो नैवेद्य असतो पुरणपोळीचा हा माळी समाजाकडे असतो ती पुरणपोळी तो बैल त्यांची स्वीकारतो गायकवाड परिवाराकडे इथून परिवार। पुढे याचीच परंपरा पु खंडित चालू राहील आज बैलाचा सण पोळा हा सण आहे पोळ्याचा सण निघालेला आहे ही साडेतीनशे वर्षापासून परंपरा आहे शिंदे पाटील यांचा मानाचा बैल आहे त्याचा मान आमच्या गायकवाड कुटुंबाला आहे पहिला पहिला मान आमच्या गायकवाड कुटुंबाला आहे